विजयनगरचा राजा कृष्णदेवराय आपल्या दरबारात बसला होता. तेवढ्यात एक मंत्री म्हणाला, महाराज, तेनालिराम खूप हुशार आहे, पण तो किती स्वामीनिष्ठ आहे. राजाने तेनालिरामची परीक्षा घ्यायचं ठरवलं. राजा म्हणाला, तेनालिराम, तुला दुसऱ्या राज्यातून मोठं सोनं मिळेल. जर तू माझा दरबार सोडशील तर. सगळे दरबारी आश्चर्यचकित झाले. तेनालिराम थोडा हसला. ते म्हणाला, महाराज, सोनं संपतं, पण विश्वास आणि आदर कधीच संपत नाही. राजा अजून परीक्षा घ्यायला म्हणाला, समजा तुला मोठं पद मिळाल तर? तेनालिराम नम्रपणे म्हणाला, माझं पद माझ्या राजामुळे आहे. ज्या झाडाने सावली दिली त्यालाच मी सोडणार नाही. राजा खूप आनंदी झाला. तो म्हणाला, तेनालिराम, तू खरंच स्वामीनिष्ठ आहेस. सगळ्या दरबारात टाळ्यांचा गजर झाला. शिकवण: स्वामीनिष्ठा आणि प्रामाणिकपणा माणसाला महान बनवतात.